नमस्कार मैत्रिणीनो, सखीनो, स्वागत आहे तुमचं माझं Archana Vaibhavi Kitchenमध्ये. आज की नाही आपण छान मस्त असे रव्याचे लाडू करूयात. 1 किलो रव्याचे लाडू करूयात. त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, हा बारीक असा रवा मी काय केलेला आहे, 1 किलो घेतलेला आहे. तर मऊ आणि लुसलुशीत जर आपल्याला पाकातले रव्याचे लाडू करायचे असेल तर काय करायचं की प्रथम आपण हा जो बारीक रवा आहे तो बारीक रवाच आपण या लाडूसाठी वापरणार आहे. जर तुम्ही मोठा जर घेतला रवा तर छोटे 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 टिप्स मी तुम्हाला सांगते, जेणेकरून तुमचे लाडू मऊ आणि लुसलुशीत होतील असे. तर तुम्ही प्रथम घेताना काय करायचं की जो रवा आपण वापरणार आहेत ना तो रवा एकदम बारीक असा रवा घ्यायचा आहे. आता त्याच्यानंतर मग तुम्ही पाक करताना कसा वापर करणार काय त्याचे पण तुम्हाला छोटे छोटे टिप्स सांगते. त्याच्यामुळं काय होते की तुमचे रव्याचे लाडू घट्ट न होता, कडक न होता मऊ कसे छान होतील ते आपण बघणार आहे. तर मी रव्याच्या लाडूसाठी दुसरं साहित्य म्हणजे 1 किलो रवा, साखर 1 किलोला थोडीशी कमी घेणार आहे कारण जास्त गोड नको आहे, आणि तूप, वेलची पूड. तुम्ही ड्रायफ्रूट्स पण मोठ्या प्रमाणात घालू शकता, पण हे मी मुलीला करून देणार आहे. तर त्याच्यामुळे काय होतं की तिकडं जरा वातावरण पावसाळी असल्यामुळं खराब होते, म्हणून मी याच्यामध्ये काही फक्त वेलची पूड आणि साखर टाकणार आहे. पण तुम्ही खूप प्रमाणात ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये टाकू शकता. आता आपण काय करणार आहे, कढईमध्ये हा जो अर्धा किलो रवा आधी भाजायला घेणार आहे. याच्यामध्ये तूप टाकून आपण छान मस्त असा रवा भाजून घेऊयात. बारीक रवा असल्यामुळं खूप छान रव्याचे लाडू आपले होतात. आता याचा जोपर्यंत खमंग वास, लालसरपणा येत नाही तोपर्यंत आपण काय करणार आहे, हे एकसारखा असाच भाजत राहणार आहे. आता याच्यामध्ये थोडंसं भाजून घेऊया एक 5-10 मिनटं आणि नंतर तूप टाकूया. आता आपलं काय झालेलं आहे, 5 ते 10 मिनटं मी असा एकसारखा रवा हलवत आलेले. आता आपण हे पाकातले लाडू करणार आहोत, त्याच्यामुळं काय याच्यात जास्त तूप टाकायची गरज नाही आहे. तर आता आपण टाकणार आहे तूप, तुपातलेच करायचे हे लाडू, पण जसे की आपण बेसन लाडूला वगैरे जास्त प्रमाणात वापरतो तसं हे पाकातले लाडू आहेत. याला आपण पाववाटी तूप टाकून छान मस्त असं भाजून घेणार आहे. मी काय केलं मैत्रिणींनो, पाववाटी काय केलेलं आहे, हे तूप टाकलेलं आहे आणि तुपामध्ये हे मस्त असं आता रवा छान आपण लालसर खमंग वास येऊपर्यंत आपण छान याला भाजून घेणार आहे.
आता आपला रवा जवळजवळ भाजत यायला लागलेला आहे. बघा मैत्रिणी, वास सुटत चाललेला आहे आणि ह्या रव्याचा तूप टाकल्यावर पण याचा कलर पूर्णपणे बदलत चाललेला आहे. बघा, पांढरट रवा दिसणार आता थोडासा पिवळसर लालसर होत यायला आहे. एक आपण आणखीन 5 ते 7 मिनटं आपण असंच हलवून घेणार आहे. तर आपण जवळपास काय केलेला आहे, हा 20 ते 25 मिनटं छान मस्त असा रवा भाजून घेतलेला आहे. बघा मग ते खूप सुंदर रवा भाजलेला आहे, वास पण छान यायला लागलेला आहे. आता आपण काय करणार आहे, हे एका ताटामध्ये काढून दुसरा जो रवा आहे तो रवा आपण छान मस्त असा भाजून घेणार आहे तूप टाकून. आता आपण या कढईमध्ये दुसरा रवा टाकलेला आहे. आता याच्यामध्ये पण काय करणार आहेत आपण, पाववाटी तूप टाकून घेणार आहे. आता 5 ते 10 मिनटं मी रवा हलवून घेतला. आता याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे छान. आता हे तूप आपण या रव्यामध्ये मिक्स करूया, एकजीव होते आता. एक सारखं सतत हलवलं की तूप पूर्ण रव्याला लागतं. आता हा पण रवा आपण एक 20 मिनटं, 20 ते 25 मिनटं आपण छान मस्त असा खमंग वास सुटेपर्यंत थोडासा लालसर पिवळसर लालसर होत आला की आपला हा पण रवा लाडूसाठी तयार झालेला आहे. आता मैत्रिणींनो, मी काय केलेलं आहे, ही जी वाटी आहे की नाही, या वाटीनं मी काय केलेलं आहे, हे 1 किलोच घेतलेला आहे रवा, पण ह्या वाटीनं मी मोजून घेतलेला आहे. तर 7 वाटी बसलेला आहे हा रवा. तर मी की नाही 6 वाटीचा पाक करणार आहे. साखरेचा जो पाक करणारे आहे मी आता लाडूसाठी, तर तो मी फक्त 6 वाटीचा करणार आहे. 7ला 7 जर घेतलं तर खूप गोड होतील, त्याच्यामुळे मी थोडंसं कमी करते. 1 वाटी 6 वाटी याच्यामध्ये साखर घालणार आहे. आता आपला पण हा रवा काय झालेला आहे, जवळपास हा भाजलेला आहे, छान मस्त वास यायला आहे आणि छान खमंग असा हा रवा भाजलेला आहे, लालसर छान. तर आपण आता हा रवा काढून घेऊया आणि पाक करून घेऊया.
आता मी काय केलं मैत्रिणी, ह्या वाटीनं मी याच्यामध्ये 6 वाटी साखर घेतलेली. तर आता आपण काय करणार आहे या साखरमध्ये, आता पाक करताना आपण जेवढी साखर आहे की नाही ते साखर पूर्ण बघा, आता मी एक ग्लास टाकलेला आहे पाणी, पूर्ण साखरेच्या वर जेवढं पाणी लागेल ना तेवढंच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. हां, एवढं पाणी आपण काय केलेलं आहे, 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता आपण गॅस चालू करून ह्याच्या सावकाश छान असं मस्त आपण याचा पाक तयार करून घेऊयात. आता महत्त्वाची दुसरी टीप म्हणजे की याच्यामध्ये आपण काय करणार आहेत, आपले लाडू चांगले मऊ होण्यासाठी आपण एकतर बारीक रवा घेतलेला आहे, छान तुपात भाजून खमंग. आता दुसरी टीप म्हणजे काय की ह्या रव्याचे आपण जे आता पाक तयार करायला घेतलेला आहे, या पाक तयार केलेला आहे याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तुम्ही साजूक तूप टाकायचं. त्याच्यामुळं काय होतात, आपले लाडू एकदम मऊ लुसलुशीत आणि छान मस्त असे तयार होतात. आता आपण काय करणार आहेत, हे तूप काय करणार आहेत या पाकामध्ये टाकणार आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की आपण जो पाक करतो की नाही ते एकदम जास्त असं पुढचा एकदम हे घ्यायचा नाही. 2 तारी पाक झाला की आपला पाक तयार आहे. पुढचा जर घेतला तर काय होतं, लाडू कडक होतात, फुटायची वेळ येते, असा कडक पाक केल्यानंतर होतो. त्याच्यामुळं 2 तारी पाक झाला की आपण आपला पाक तयार आहे लाडू करण्यासाठी. आता मी काय केलेलं आहे, याच्यामध्ये विलायची टाकलेली आहे, 8 ते 10 मी काय केलेले आहे, विलायची घेऊन बारीक केली आणि आता आपण ह्या पाकामध्ये टाकलेले. आता जर तुम्हाला ड्रायफ्रूट जर टाकायचे असतील तर तुम्ही रव्यामध्येही टाकू शकता आणि या पाकामध्ये पण तुम्ही टाकू शकता, पण पाकामध्ये शेवटी शेवटी टाका, शक्यतो रव्यातच टाकलेलं चांगलं होईल. पाकात टाकायचे असेल तर शेवटच्या क्षणी तुम्ही टाकू शकता. छान आता एकसारखं आपण याला हलवत राहू. आता बघा मैत्रिणी, आपल्या आता तार यायला चालू झालेली बघा. आता ज्या वेळेला सगळे हे पडते, शेवटचा जो टिपका असतो की नाही तो ज्या वेळेला जड खातो की नाही, आता आपला पाक व्हायला तयार झालेला आहे बघा. आता शेवटचं हे असते ना, हे बघा तार धरायला चालू झालेली आहे. आता हे एक तारी पार आपला तयार झालेला आहे बघा.
हे जे एक तारी झालेला आहे, एक आता आपण 5 मिनिटात याला ठेवून आपला आता पाक तयार होतो. बघा मैत्रिणी, हा शेवटचा थेंब आहे. आता तो एकदम तार धरलेली आहे बघा, खाली पडताना तार तयार होती. हे बघा, आता आपला जवळपास एक पाक आपला तयार झालेला आहे. बघा मैत्रिणी, आता हा आपला पाक तयार झालेला आहे. जास्त पण पुढे गेला तर लाडू आपले काय होतात, कडक होतात. त्याच्यामुळं लाडू कडक होतात आणि लगेच बांधायला येतात. त्याच्यामुळं आपण पाक टाकल्यानंतर एक 5 मिनटं आपण तो पाक रव्यामध्ये मुरू देणार आहे छान असे मस्त. आता आपण हे पाक पूर्ण झालेला आहे. आता आपण हे बंद करून रव्यामध्ये ओतून घेऊया. आता आपण काय करूया, हा पाक पूर्ण रव्यामध्ये घालून घेऊया छान मस्त. आता रव्यामध्ये आपण हा काय करणार आहे, एक 5 मिनटं पाक ठेवून 5 मिनटं थांबणार आहेत. म्हणजे काय होतो, रवा आपला फुलतो याच्यामध्ये पाकामध्ये घातल्यानंतर पूर्ण. आता हा आपण काय करूया, एकजीव करून घेऊयात आणि एक 5 मिनटं असंच ठेवणार आहे. त्याच्यामुळं काय होतं की रवा आपला पूर्ण फुलतो छान मस्त असा. आता पूर्ण पाक काय केलेला आहे आपण याच्यामध्ये एक टाकलेला आहे. आता आपण मिक्स करून घेतलेला आहे. आता यालाच असं आपण 5 ते 10 मिनटं असं याच्यावर झाकण टाकून ठेवूयात, म्हणजे छान लाडू करायला येतात. बघा मैत्रिणींनो, आता छान मस्त असं आपला रव्याने पूर्ण पाक काय केलेला आहे, शोषून घेतलेला आहे. आता एक 5 मिनटामध्ये आपले छान मस्त लाडू बांधण्यासाठी तयार होते. बघा खूप सुंदर झाले मैत्रिणींनो. आता मस्त याचे आपण लाडू वळून घेऊयात.
फुलतो. हा पाक टाकला की नाही की रवा आपला पूर्ण फुलतो, छान मस्त असा सुट्टा होतो छान. आणि आपण मस्त त्याचे छान असे लाडू तयार करून घेऊयात. बघा आता एक ना एक रवा असा पूर्ण कोरडा फट्ट झालेला आहे. आता हा आपला लाडू वळायला तयार झालेला आहे. एक 5 ते 7 मिनिटांमध्ये आपलं हे मिश्रण पूर्ण रव्यामध्ये मिक्स केलं झालेलं आहे आणि रवा पूर्ण फुललेला आहे. बघा मैत्रिणी, हो पूर्ण असं एक ना एक असं सुट्टा झालेला आहे रवा छान मस्त. आता याचा आपण लाडू छान बांधून घेऊयात. बघा मैत्रिणी, छान मस्त असं कोरडं झालेलं आहे. आता तुम्हाला ज्या ज्या साईजमध्ये पाहिजे त्याच्यात तुम्ही लाडू बनवू शकता. असा गोल लाडू बनवू शकता किंवा पेढ्याच्या माठाचा बनवू शकता. आता आपण काय केलेलं आहे हे बघा, छान मस्त असं मी गोल रव्याचा लाडू छान बनवायले. बघा रवा पूर्ण आता तुम्हाला फोडून दाखवू का? हे बघा पूर्ण एक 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 हे मोकळा झालेला आहे बघा बाळा. आता हे आपण थोडं थोडं साईडने घेऊन आपण छान मस्त असे हे रव्याचे लाडू तयार करून घेऊयात. अशा प्रकारे आपले छान मस्त असे रव्याचे लाडू तयार झालेले आहेत. बघा मैत्रीण, खूप सुंदर. तुम्ही करून बघा. जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझं चॅनल Archana Vaibhavi Kitchenला तुम्ही सबस्क्राईब करा. Thank you.